नमस्कार. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीची आज अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख होती. आज या निवडणुकीचे चित्र स्पष्ट झालेलं आहे. प्रभाग क्रमांक पाच ब मधून या ठिकाणी निवडणूक लढतायत ॲडव्होकेट ओंकार जोशी. हे आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या चर्चेमध्ये सहभाग घेत आहेत माझे सहकारी पत्रकार मित्र नवनाथजी पोरे सर, माझे दुसरे सहकारी मित्र आहेत मोहनरावजी ढावरे सर. ओंकार, निवडणुकीच्या रिंगणामध्ये तू उतरलेला आहेस.
होय.
काय अजेंडा आहे या निवडणुकीमधला तुझा?
नमस्ते. प्रथमतः मी माझी ओळख करून देतो की मी ॲडव्होकेट ओंकार जोशी. मी वकिलीचं शिक्षण पूर्ण करून पंढरपूरमध्ये वकिली व्यवसाय करतोय. माझे पणजोबा, आईकडचे पण आणि वडिलांकडचे पण, दोघंही स्वातंत्र्य सैनिक होते. वडिलांकडचे जे पणजोबा होते बाबूराव जोशी, ते पंढरपूरचे आमदार होते. त्याच पद्धतीनं आईचे वडील नगरसेवक होते. माझी आजी वीणाताई जोशी ही अर्बन बँकेची चेअरमन होती, नगरसेविका होती. असा घरातूनच आम्हाला समाजसेवेचा वारसा मिळालेला आहे. आणि आताही नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर मी परिचारक मालकांकडं तिकिटाची मागणी केलेली होती, पण काही कारणाने मला तिकीट मिळू शकलं नाही. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावर आणि एक स्वच्छ चेहरा घेऊन मी लोकांच्या पुढं जाईन आणि माझी निवडणूक मी लढेन.
गेल्या चार पाच वर्षापासून समाज समाजकारणामध्ये ओंकार जोशी एक नवीन ओळख निर्माण झालेली आहे. आजपर्यंतच्या आपल्या नेमका कार्याचा आढावा दिला तर?
लहानपणापासून मला समाजसेवेची आवड आहे. मुळात मी गणपती मंडळाचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळं सामाजिक सामाजिक कार्य काही गणपती मंडळाच्या कार्यकर्त्याला शिकवावं लागत नसतं, ते त्याला आपोआप येतं. आणि घरातून हा सगळा समाजसेवेचा वारसा असल्यामुळं मी सगळ्या मित्रांचा समूह गोळा करून सामाजिक कार्यात भाग घेत असतो. मग त्याबरोबर मी करोनामध्ये माझ्या हातून आणि माझ्या टीमच्या हातून बरंच कार्य घडलं. कुंभार घाटावरती एक दुर्घटना झालेली होती भिंत कोसळण्याची. त्यामध्ये लोक वाचवण्यासाठी मी आणि माझ्या संपूर्ण टीमनी प्रचंड काम केलं, पण त्यात काय आम्हाला यश आलं नाही. ते कोळी समाजाची लोक मृत्युमुखी पडले. त्याच्यानंतर महापूर आलेला होता. महापुरामध्ये लोकांना गरजेच्या वस्तूंचं वाटप करणं, तसंच मेणबत्त्या, दूध पिशव्या या पुरवणं, अशी विविध कामं मी केली आहेत. लोकांची छोटी छोटी कामं असतात की ज्याबरोबर वैद्यकीय मदत त्यांना लागती, काही वेळेला रक्तपिशवी त्यांना गरजेची असती, मुलांच्या ॲडमिशनचा प्रश्न असतो शाळांमधल्या, अशा वेळेला मी त्यांच्यासाठी हक्काने धावून जातो.
आपण अ, आपली राजकीय पार्श्वभूमी किंवा सगळी एकूण कौटुंबिक पार्श्वभूमी सांगितली.
बरोबर.
अतिशय अ, नावाजलेलं आपलं कुटुंब आहे पंढरपूर शहरात आणि एकूण तालुक्यामध्ये.
बरोबर.
आपलं स्वतःचं काम, सामाजिक काम आम्ही ऐकून आहे किंवा शहरातल्या सगळ्या लोकांना बहुतांशी माहिती आहे आपण व पेशानं वकील आहात.
बरोबर.
एवढी चांगली आपली प्रतिमा असताना, आपलं काम असताना, आपली परंपरा असताना अ, पक्षाकडून आपल्याला तिकीट का नाकारलं गेलं?
पक्षाकडून तिकीट नाकारलं गेलं असं म्हणताना काय झालं की माझे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ते सुद्धा परिचारक पार्टीत बरेच वर्ष काम करत होते. दोघांचीही तिकिटाची मागणी परिचारक मालकांकडे होती. पण शेवट मालकांचा निर्णय असा झाला की त्यांच्या विशिष्ट आडनावाची कुटुंब या प्रभागामध्ये जास्त आहेत, त्यांचे पाहुणे जास्त आहेत आणि त्या निकषावर ते तिकीट त्यांना दिलं गेलं. बाकी ह्याच्या मागचा काही दुसरा उद्देश नाही.
मग तो निकष जर लावायचा झाला तर ह्याच्यापूर्वी दोन हजार सोळाच्या निवडणुकीत त्याच प्रभागातून ज्या उमेदवार होत्या अ, डांगे मॅडम, मला वाटतं ते घर एकमेव घर असावं त्या प्रभागात किंवा त्या परिसरात.
नाही नाही, त्या नगरसेविका ज्या मॅडम होत्या त्यांचे पाहुणे ह्यांच्यापेक्षा जास्त होते.
बरं.
म्हणजे हा काही निकष बदलला गेलेला नाहीये.
आपण हां.
फक्त माझं मत एवढं होतं की पाहुणे सोडून इतर सुद्धा अनेक कुटुंब, अनेक जातीची, धर्माची त्या प्रभागाचा भाग आहेत. आणि आपण जेव्हा लोकप्रतिनिधी निवडून देतो तेव्हा तो काही कुणाचा पाहुणा आहे म्हणून देत नाही किंवा तो कुठल्या विशिष्ट जातीचा आहे म्हणून देत नाही.
बरोबर.
तो सगळ्यांना समावून घेणारा पाहिजे म्हणून मी माझी मागणी लावून धरली होती.
बरोबर.
म्हणजे आता आपण सांगितले की प्रतिस्पर्धी उमेदवाराचे पाहुणपण त्या ठिकाणी जास्त आहे, परंतु त्या पाहुणपणातच आपण जावई आहे ना त्या पाहुणपणाची.
जास्त.
मग आता लोक जावयाकडं पाहणार की प्रतिस्पर्धी उमेदवार घरातला उमेदवारकडं?
अगदी खरं तुम्ही बोललात. माझी जी पत्नी आहे ती सुद्धा त्या कुटुंबाचाच एक भाग आहे. त्यामुळे मी त्यांचा तशा अर्थानं जावंही लागतो. ते माझे सासरेत म्हणलं तर वावगं ठरणार नाही. पण आता लोकांपुढेही शेवट जायला पाहिजे राजकारणामध्ये. लोक योग्य तो निर्णय घेतील.
आता तुम्ही सांगितलं की तुमचा कौटुंबिक वारसा चांगला आहे. <clears throat> तुम्ही गेल्या सातत्याने गेल्या काही वर्षापासून सामाजिक कार्यात काम करताय. हे जरी असलं तरी तुमचा प्रभाग जो आहे तो मंदिर परिसरातला आहे.
हो.
तुम्ही काय व्हिजन घेऊन जाणार आहे बाबा मंदिर परिसरात? पाहुण्या रावळ्यांचे राजकारण भावभावकीचे करत असताना लोकांच्या तिथल्या समस्या काय आहेत? बाबा तिथे काय अडीअडचणी येते? तुम्ही अ, सातत्याने तिथं वावरताय. तुम्हाला त्याची जाण आहे बाबा लोकांना काय हवं आहे तिथं?
आता मंदिर परिसर म्हणलं की कॉरिडॉरचा विषय प्रामुख्याने समोर येतो. सा शासन सातत्याने कॉरिडॉर कॉरिडॉर जेव्हा करतंय तेव्हा मंदिराच्या आसपासच्या लोकांना अनेक प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं. पहाटे तिथं साडेतीन वाजता पाणी येतं. त्यामुळं सगळ्या कुटुंबातल्या लोकांना साडेतीन पासून पाणी भरण्यासाठी उठावं लागतं. त्याचबरोबर मंदिराच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स टाकलेले आहेत.
हायकोर्टाच्या ऑर्डर्स आहेत की ते बॅरिकेड्स तिथं नको आहेत, तरीसुद्धा ते बॅरिकेड्स तिथं ठेवले गेलेले आहेत. त्याचा प्रॉब्लेम काय होतोय तर मंदिर परिसरात जशा पद्धतीनं फोर व्हीलर गाडी जाऊ शकत नाही, तशी वेळ प्रसंगी ॲम्ब्युलन्स असो, फायर ब्रिगेड असो किंवा एखाद्या कुटुंबातल्या वयोवृद्ध व्यक्तीला जर रिक्षा हवी असेल तर तीही मिळू शकत नाही. म्हणजे असे छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत, पण ते रोजच्या जीवनामध्ये येणार आहेत. त्यासाठी तोडगा काढण्यासाठी मी लोकांच्या पुढे चाललोय.
कॉरिडॉरचाच मुद्दा त्या ठिकाणी सध्या गाजतोय आणि कॉरिडॉरच्या आंदोलनामध्ये आपला सहभाग नाही आहे अशा पद्धतीचा एक आरोप केला जातो. काय नेमकं कसं आहे?
दोन हजार बावीस साली जेव्हा कॉरिडॉर पहिल्यांदा शब्द उच्चारला गेला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्याला विरोध करणारा ओंकार जोशी होता. माझ्या ऑफिसमध्ये बसून मी सगळ्या मुलाखती दिलेल्या होत्या, त्या आजही यूट्यूबला आहेत. त्यामुळं कॉरिडॉरच्या कन्सेप्टला आमचा आज सुद्धा विरोध आहे आणि तो इथं पुढेही राहील.
आता कॉरिडॉर करण्यामागचा शासनाचा उद्देश काय आहे, तर मंदिर परिसरात जी गर्दी होती त्या गर्दीवर नियंत्रण करणं. आणि आपण आता ज्या पद्धतीने सांगितलं की जो एकूण जो जो भाग आहे सगळा मंदिर परिसराचा तो खूप जुन्या इमारती आहेत, जुने वाडे आहेत, शंभर दोनशे तीनशे वर्षाची, अतिशय अरुंद बोळ्या आहेत. तिथं इमर्जन्सी सेवा पोहोचवणंसुद्धा अतिशय जिकिरीचं आहे. तर अशा ह्याच्या मग जर कॉरिडॉर नाही केला तर मग मार्ग काय? भविष्यात समजा आणखी गर्दी वाढेल, आणखी लोकसंख्या वाढेल, काही इमारती जीर्ण होत जातील, राहणं लोकांचं धोकादायक होईल.
नाही ना, आमचं म्हणणं एवढंच आहे की शासन जर कॉरिडॉर करतंय या सेवा पुरवण्यासाठी तर मंदिराच्या आसपास अनेक रिकाम्या जागा आहेत ज्या शासनाच्या आहेत, की जिथं शासन या पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देऊ शकतं. आणि राहिला प्रश्न कॉरिडॉरचा, तर लोकांना विश्वासात घेत नाहीये शासन, त्यामुळं लोकांमध्ये जो संभ्रम निर्माण झालाय ना तो चुकीचा आहे. लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे ना, त्यांची घरं पाडून तुम्ही तिथं काय उभा करणार आहे? मोठ्याले पुतळे, बागा सुशोभीकरण करण्यासाठी लोकांची घरं पाडणं हे चुकीचं.
तुझं शिक्षण पुण्यामध्ये झालेलं आहे, वकिलीचं सगळं पुण्यामध्ये सगळ्या रस्ते असतील किंवा अन्य तिथल्या सेवा सुविधा असतील, गार्डन असतील, विकासाची कामं वेगवेगळ्या प्रकारची.
बरोबर.
तसं काय पंढरपूरमध्ये तुला विजन आहे का की आपलं पंढरपूर देखील पुण्याच्या धर्तीवरती सर्व सोयींनी युक्त असावं?
मुळामध्ये काय आहे, पुण्यातल्या लोकांची मानसिकता आणि आपल्या लोकांची मानसिकता यात सुद्धा बराच फरक आहे. तिथले प्रॉब्लेम्स वेगळे, इथले प्रॉब्लेम वेगळे. पुण्यामध्ये लोकांचे वैयक्तिक अडचणी घेऊन लोक नगरसेवकाकडे फार कमी वेळा जातात.
त्या उलट इथं होतं की लोकांचं म्हणणं असतं की माझ्या मदतीला कोण धावून येतंय, मी कोणाला माझं काम हक्काने सांगू शकतोय. मग ते ॲडमिशनचं असो, रक्तपिशवीचं असो, दवाखान्याचं बिल कमी करण्याचं असो, अशा पद्धतीची ती कामं असतात. आणि राहता राहिला प्रश्न पुण्याच्या धर्तीवर विकास करण्याचा, तर पुण्यामध्ये ज्या पद्धतीच्या शासनाच्या जिम आहेत, शासनाची क्रीडांगण आहेत, अनेक क्लब चालवले जातात, तर त्या पद्धतीचं पंढरपुरात झालं पाहिजे असं माझं म्हणणं.
म्हणजे पांडुरंग परिवाराच्या ज्या वेळेस उमेदवारांसाठी उमेदवारी जाहीर करण्याची वेळ आली किंवा चर्चा सुरू झाल्या, त्यामध्ये तुझा जो प्रभाग आहे पाच नंबरमध्ये, तुझी उमेदवारी आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराची उमेदवारीवरती चर्चा सुरू होती.
बरोबर.
दोघांमध्ये बसून चर्चा करा, ठरवा म्हणून सांगितलं, पण ते झालं नाही आणि तू अपक्ष निवडणूक लढवतोय.
बरोबर. बरोबर.
अर्ज भरल्यानंतर अर्ज काढून घे, तुला पाच वर्ष कॉप्टमध्ये नगरसेवक घेतो, स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी देण्यासाठी सुद्धा तुला ऑफर होती, का नाकारली तू?
काय आहे, त्यांनी नुसते अर्ज भरल्यानंतर माझ्यावर ऑफर दिली, मला माझ्यावर दबाव आणला, असं काही झालेलं नाही. मालकांनी मला आधीसुद्धा ही ऑफर दिलेली होती की तुला मी कॉप्ट करतो, पण ते कॉप्ट होणं मला स्वतःला मान्य नव्हतं, कारण गेले कित्येक वर्ष मी त्या भागामध्ये काम केलेलं आहे, लोकांच्या अडीअडचणीला धावून गेलेलो आहे. आणि आता त्या भागातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की आम्हाला तू नगरसेवक म्हणून पाहिजे. ते आता मला मतदान करण्यासाठी प्रचंड उत्सुक आहेत. मग असं असताना मी कॉप व्हायला तयार होणं हा त्या लोकांचा सुद्धा कुठंतरी अपमान झाला असता, म्हणून मी ती नाकारली.
तुमची कौटुंबिक पर प- पार्श्वभूमी बघितली तर समाजसेवेची आहे.
बरोबर.
तुमचे वडील पत्रकार होते, आई शिक्षिका होती, त्याच्यामुळं आणि तुम्ही स्वतः मागच्या अनेक वर्षापासून समाजसेवेला अं, वाहून घेतल्यासारखं काम करताय.
बरोबर.
तरीही तुम्हाला उमेदवारी नाकारणं ही जरा कुठंतरी खंत वाटते तुम्हाला की बाबा एवढं करूनही आपल्याला जातीय निकष किंवा पाहुण्या रावळ्याचे तिथं पाहुणे कमी आहेत, भावकी कमी आहे, असं निकष लावून उमेदवारी नाकारली जाते आपली.
वाटली ना, प्रचंड खंत वाटली. काय झालं, माझे नेते आमदार प्रशांत मालक होते, त्यांच्यावरती माझा प्रचंड विश्वास होता. ते मला उमेदवारी देतील हा विश्वास असल्यामुळंच मी शेवटच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवसापर्यंत मी त्यांच्या निर्णयाची वाट पाहिली. पण पार्टी प्रमुख म्हणून त्यांना काही निर्णय घ्यावे लागतात, त्या पद्धतीनं त्यांनी त्यांचा निर्णय घेतला. बाकी खंत तर वाटणारच.
पांडुरंग परिवार एकूणच शिस्तीचा परिवार आहे. तिथं मालकांचा शब्द अंतिम शब्द असतो. मालकांनी सांगितलं की उमेदवारी मिळते, मालकांनी सांगितलं की उमेदवार थांबतो.
बरं.
आपण पांडुरंग परिवाराशी आपली नाळ आहे किंवा एक एक जीव आहात पांडुरंग परिवारासोबत.
बरोबर.
आपले आईसाहेब तिथं दहा वर्षापासून अर्बन बँकेत संचालक आहेत. आता मागच्या पाच वर्षापासून, साधारण तीन वर्षापासून उपाध्यक्ष आहेत.
उपाध्यक्ष.
बरोबर.
अशी परिस्थिती असताना आपण एका अर्थानं त्यांचं बंडखोरी केली सारखी आहे.
बंडखोरी.
हं.
पुढच्या काळात ही राजकीय परत समेट होणार काही ठरवून केलेली लढाई आहे.
नाही, ठरवून वगैरे केलेली लढाई नाही. मला माझं आयुष्यभर राजकारण, समाजकारण करायचंय, त्यामुळं मी माझ्या मनाने घेतलेला हा निर्णय आहे. त्यात सगळे माझे कुटुंबीय माझ्यासोबत आहेत. हा निर्णय घेताना सुद्धा मालकांना सांगून की तुम्ही नाही दिलं तरी आम्ही उभारतो आहे असं सांगूनच घेतलेलं आहे. म्हणजे कोणापासून लपवून काही केलेलं नाही. आणि राहता राहिला प्रश्न शिस्तीचा, तर शिस्त होती म्हणून तर अर्ज केला, मुलाखत दिली, त्या पद्धतीनं सगळ्या प्रोसेसमधनं गेलो ना. म्हणजे मी फक्त पत्रकारांचा मुलगा आहे, अजून जोशींच्या कुटुंबातला आहे म्हणून मी गेलो नाही त्यांच्यासमोर जाताना. मी काम घेऊन गेलो, मी माझ्या कामाच्या जोरावर त्यांना तिकीटाची मागणी केली, शेवट त्यांनी दिलं नाही, हा त्यांचा निर्णय.
आता कॉरिडॉरचा प्रश्न,
आता बंडखोर बंड केलेलंच आहे किंवा अपक्ष उमेदवार मैदानात उतरला तर जिंकण्यासाठी आता पुढचं कशा पद्धतीनं व्यूहरचना असेल किंवा कशी प्रयत्न असतील?
व्यूहरचना आहे.
व्यूहरचना वगैरे या सगळ्या शब्दावर माझा स्वतःचा फारसा विश्वास नाही. आपण लोकांच्या पुढं जायचं, लोकांना भेटायचं, आपलं काम समजावून सांगायचं, मतं मागायची. चांगलं वाईट लोकांना सगळं समजतं आणि लोक योग्य त्या उमेदवाराच्या पारड्यात मतं टाकतात आणि लोकांचा निर्णय हा आपल्याला मान्यच करावा लागतो.
सध्या मंदिर परिसरात कॉरिडॉरचा मुद्दा अं, गाजत आहे. काय वादग्रस्त विषय आहे तिथं. काय ब, ब जमिनीच्या <clears throat> जागेचं भूसंपादन करणे असेल, रस्ते मोठे करणे असेल, तर तिथल्या लोकांचा प्रचंड विरोध आहे. आणि बऱ्यापैकी त्या भागातल्या परिसरातल्या लोकांचा भाजपला पाठिंबा आहे पक्ष म्हणून. तर आता भाजपचे पक्ष आणि तुमचाही तिथे विरोध असला तर तिथले लोक भाजपला स्वीकारतील तिथं असं काय?
काय झालंय, वर्षानुवर्ष ती लोक ही सगळी हिंदुत्ववादी विचारसरणीला धरून भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं जेव्हा कोणही जात नव्हतं तेव्हा सुद्धा तो परिसर खंबीरपणाने त्यांच्या मागं उभा राहायचा. असं असताना अचानक कॉरिडॉर सारखा एका एखाद्या पक्षाचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट त्यांच्यावर लादला जातोय, त्यामुळं त्या लोकांचं चिडणं स्वाभाविक आहे. लोकांचा भारतीय जनता पार्टीवर राग आहे त्या भागातल्या, आणि तो काय आहे तर त्यांनी स्वतःनी त्या पक्षासाठी खूप खस्ता खाल्लेल्या आहेत. जेव्हा कोणच त्यांच्या पक्षाकडे नसायचं तेव्हा हे लोक त्यांचा झेंडा घेऊन फिरायचे, हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले.
हा राग आता मतदानात दिसेल का त्यांचा?
दिसेल, शंभर टक्के दिसेल,
भाजपला फटका बसेल त्या परिसरात.
शंभर टक्के
आपला विजय आपल्याला दिसतोय.
निश्चित दिसतो.
मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे येत असताना एक प्रश्न असा आहे की पांडुरंग परिवाराकडून आपल्याला स्वीकृत नगरसेवकाची ऑफर होती, ती आपण नाकारली.
बरोबर.
दुसरा प्रतिस्पर्धी या निवडणुकीतले आहे म्हणजे तीर्थक्षेत्र विकास आघाडी, म्हणजे भगीरथ भालके आणि विठ्ठल परिवार यांची, त्यांच्याकडून देखील आपल्याला ऑफर होती की तुम्ही आमच्याकडून पुरस्कृत म्हणून उभे राहा म्हणून, ती देखील आपण नाकारली आणि अपक्ष. हे कशाच्या बळावरती तुम्ही ही सगळी निवडणूक पुढे रेटणार आहात?
विषय असा आहे की आता दुसरी ऑफर होती हेही तुम्हाला माहिती, मग तीही मी नाकारतोय. म्हणजे काय, तर माझा माझ्या स्वतःच्या केलेल्या कामावर प्रचंड विश्वास आहे. तिथल्या भागातल्या लोकांची माझी एक जोडलेली नाळ आहे, माझ्या कुटुंबाशी जोडलेली नाळ आहे आणि त्या लोकांच्या जोरावरच मी हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या ताकदीवरच लढतोय.
आपण पाहिलं ॲडव्होकेट ओंकार जोशी, त्याच्या बोलण्यामध्ये एवढा आत्मविश्वास आहे. तो आत्मविश्वास म्हणजे त्यांनी गेले चार पाच वर्षामध्ये जे काम केलेलं आहे त्या कामाचा जो त्याच्यामध्ये जो संचार आहे ते त्याचा आत्मविश्वास जो आहे तो त्यातनं तो व्यक्त करतोय. ओंकार, तुला पुढील निवडणुकीसाठी आमच्या करेक्ट कार्यक्रमाच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you.
आपण इथंच थांबूया. आमचा हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला जरूर या ठिकाणी कळवा. ए बी मराठीला आपण शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
थांबूयात. धन्यवाद.